नमो नमः. मार्कंडेय पुराणानुसार नवरात्रीचे 9 दिवस, 9 देवी आणि 9 वनस्पती. दिवस 7वा नागदमनी. नवरात्रीच्या 7व्या दिवशी आपण देवी कालरात्रीची पूजा करतो. देवी कालरात्री ही अंधकार, अज्ञान आणि दुष्टांचा विनाश करणारी आहे आणि म्हणूनच ती मांगल्य आणि धैर्याचं प्रतीक आहे. ह्याच दिवशी मार्कंडेय पुराणानुसार नागदमनी या औषधी झाडाचा उल्लेख आलेला आहे. नागदमनी ही उष्ण आणि तीक्ष्ण आहे. जेव्हा केव्हा शरीरामध्ये भरपूर दोष वाढतात तेव्हा सोरियासिस सारखे जीर्ण असे त्वकविकार शरीर उत्पन्न होतात आणि अशा वेळेला हे विषार शरीरातनं बाहेर काढण्यासाठी वमन किंवा विरेचनासारखं पंचकर्म करणं गरजेचं पडतं. नागदमनी आपल्या तीक्ष्ण गुणाने या शरीरातल्या ह्या दोषांचं शोधन करण्यासाठी मदत करते. संधिवातामध्ये किंवा बेंड आला असताना नागदमनीची पानं गरम करून त्यांनी शेकतात किंवा त्याचा लेप लावतात. नागदमनीची पानं ही जंतुघ्न आहेत, म्हणून जर घरातली हवा शुद्ध करायची असेल तर नागदमनीची पानं घरामध्ये आणि घराच्या भोवती लावतात. अशी ही नागदमनी देवी कालरात्रीप्रमाणे शरीरातल्या विषाराचा नाश करते आणि आपल्याला मंगलमय असं आरोग्य प्राप्त करून देते. आयुर्वेदी भव.